नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत माता पालक शिक्षिका संघ याचे प्रोसिडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर आपण या व्हिडिओत माहिती जाणून घेणार आहोत. mahe_Decemberसाठी सभा क्रमांक 7 कोणते विषय घ्यावे या संदर्भात आपण सविस्तर माहिती व प्रोसिडिंग लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि जर आपणास या प्रोसिडिंगची PDF जी पाहिजे असेल, डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली आहे त्या लिंकवर जाऊन आपण या माता पालक प्रोसिडिंग लेखनचा आपण PDF मिळवू शकणार आहात. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी 9 डिसेंबर 2024 ला मी ही सभा घेतलेली आहे, म्हणून मी या ठिकाणी 9 तारीख टाकून घेतलेली आहे. या पद्धतीने आपणास ठराव किंवा ठरावाचा तपशील आपणास करून घ्यायचा आहे. दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे, यांच्या अध्यक्षतेखाली माता पालक शिक्षिका संघ सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना आपणास करून घ्यायची आहे. पहिला विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. तपशील या पद्धतीने आहे. मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, विद्यार्थ्यांचा शालेय कामगिरीचा आढावा घेणे. माता पालक समिती किंवा सभा मध्ये विद्यार्थ्यांच्या शालेय कामगिरीचा आढावा घेणे खूप महत्त्वाचे आहे. हे आढाव्याद्वारे शिक्षक, पालक आणि शाळेचे व्यवस्थापन एकत्र येऊन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीची तपासणी करू शकतात, तसेच त्यांच्या भविष्यासाठी मार्गदर्शन करू शकतात. विद्यार्थ्यांच्या चाचणी आणि परीक्षा निकालांचा आढावा घेणे, कुठे विद्यार्थ्यांना अधिक मदतीची आवश्यकता आहे हे ओळखणे, प्रत्येक विषयात विद्यार्थी कसा प्रगती करतो, कुठे त्याला कमी शिकवले जात आहे किंवा कुठे जास्त मदतीची आवश्यकता आहे हे तपासणे महत्त्वाचे आहे. विविध विद्यार्थ्यांच्या मार्क्स आणि ग्रेड्सची तुलना करणे आणि त्यांच्यावरून त्यांची कार्यक्षमता कशी आहे हे कळवणे. विद्यार्थ्यांची शाळेतील विविध उपक्रमांमध्ये जसे क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रम इत्यादी सहभाग कसा आहे हे पाहणे. विद्यार्थ्यांची शालेय वर्तणूक किंवा वर्तनाशी संबंधित असलेल्या समस्यांचा तपासणी आणि त्यावर उपाय सुचवणे. घरचं वातावरण आणि वेळेचे व्यवस्थापन विद्यार्थ्यांच्या कामगिरीवर कसा प्रभाव पडतो हे सांगणे. अशा प्रकारच्या विविध विद्यार्थ्यांच्या शालेय कामगिरीचा आढावा आजच्या या सभेत घेण्यात आला व याचे नियोजन देखील यावेळी करण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय घेतला आहे विषय क्रमांक 3, पालकांनी विद्यार्थ्यांच्या शाळेतील कामामध्ये कसा सहभाग घ्यावा, फार महत्त्वाचा असा विषय आहे. पालकांनी विद्यार्थ्यांच्या शाळेतील कामामध्ये सक्रियपणे सहभाग घेणे हे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. शाळेतील कामामध्ये पालकांचा सहभाग विद्यार्थ्यांची कामगिरी सुधारणा, मानसिक आणि भावनिक विकास आणि शाळेच्या कार्यप्रणालीत एकात्मता निर्माण करण्यात मदत करू शकते. पालकांनी शालेय सभा, माता पालक बैठका आणि शालेय कार्यक्रमामध्ये नियमितपणे सहभाग घ्यावा. यामुळे पालकांना शाळेतील कार्यप्रणालीची माहिती मिळते आणि शिक्षकांशी संवाद साधता येतो. पालकांनी शालेय दिवसांवर आणि परीक्षांच्या आधी त्यांच्या मुलांच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी शिक्षकांशी भेटी घेणे आवश्यक आहे. घरी शिक्षणाची मदत करणे, वाचन आणि अभ्यास सामग्री पुरवणे, अतिरिक्त अभ्यासासाठी मदत करणे, पालकांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या शालेय कामामध्ये प्रोत्साहित करणे, त्यांचे प्रयत्न आणि साधलेले यश ओळखणे. पालकांचा सक्रिय सहभाग विद्यार्थ्यांच्या शाळेतील कामामध्ये त्यांचा आत्मविश्वास वाढवतो, शिक्षण प्रक्रियेत अधिक उत्साह निर्माण करतो आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरतो. आजच्या या सभेत वरील सर्व विषयात सखोल अशी चर्चा करण्यात आली आणि पालकांनी विद्यार्थ्यांच्या शाळेतील कामकाजामध्ये अधिकाधिक सहभाग नोंदवावा असे ठरवण्यात आले व या पद्धतीने ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 4, शालेय सहलीबाबत आयोजन करणे. माता पालक सभेत शालेय सहलीबाबत आयोजन करण्याची कल्पना विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत फायदेशीर असू शकते. शालेय सहली विद्यार्थ्यांना नवीन अनुभव देतात, शिकण्याच्या प्रक्रियेत मजा आणतात, तसेच त्यांचे सामाजिक व मानसिक विकास घडवतात. पालक आणि शिक्षक यांचा सक्रिय सहभाग आणि सहकार्य सहलींना यशस्वी बनवू शकते. शालेय सहली विद्यार्थ्यांना मनोरंजक विश्रांती आणि शारीरिक व्यायाम प्रदान करतात, ज्यामुळे त्यांचे मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य सुधारते. आजच्या या सभेत शालेय सहलीसाठी योग्य ठिकाणाची निवड करण्याबाबत चर्चा करण्यात आली. त्यामध्ये ऐतिहासिक स्थळे, नैतिकदृष्ट्या शैक्षणिक ठिकाणे जसे की म्युझियम, सायन्स सेंटर इत्यादी, पर्यावरणीय व नैतिक शिक्षण देणारी ठिकाणे आणि क्रीडा क्षेत्राशी समावेश असावा असे ठरवण्यात आले. माता पालक सभेत शालेय सहलीचे आयोजन शिक्षणाच्या गुणवत्तेला नवे आयाम देऊ शकते. यामुळे शाळेतील वातावरण अधिक सकारात्मक आणि सहकार्यपूर्ण बनते, तसेच विद्यार्थ्यांचा शालेय अनुभव समृद्ध होतो. अशा प्रकारे सर्व बाबींवर आजच्या या सभेत चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय घेतला आहे विषय क्रमांक 5, विद्यार्थ्यांशी संबंधित समस्यांचे निराकरण. शाळेत विद्यार्थ्यांशी संबंधित अनेक समस्या असतात, तरी या समितीमार्फत आपणास त्यांचे निराकरण करून घ्यायचे आहे. माता पालक समितीमध्ये विद्यार्थ्यांशी संबंधित समस्यांचे निराकरण करण्यासाठी एक समन्वित आणि सहयोगात्मक दृष्टिकोन असावा लागतो. या समितीमध्ये शाळेचे शिक्षक, पालक आणि व्यवस्थापन यांचा एकत्रित सहभाग असावा, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याच्या प्रगती आणि समस्यावर समर्पक उपाय सुचवता येतील. विद्यार्थ्यांचे मानसिक, शैक्षणिक आणि सामाजिक आरोग्य विचारात घेतल्यास समस्यांचे निराकरण अधिक परिणामकारक ठरते. समस्येची ओळख आणि विश्लेषण, शालेय कामामध्ये पिछाडीवर राहणे, वर्तनात्मक समस्या, उदाहरणार्थ इतर विद्यार्थ्यांसोबत वाईट वागणूक, हिंसाचार, मानसिक दडपण, चिंता किंवा तणाव, पालक शिक्षक संवादाचा अभाव. काही विद्यार्थ्यांना विशिष्ट विषयामध्ये अडचणी येत असू शकतात. अशा परिस्थितीत पालकांनी त्यांच्या मुलांसाठी घरच्या अभ्यासाची मदत करणे, तसेच शाळेत विशेष शैक्षणिक सहाय्य म्हणजे ट्युशन, अतिरिक्त तास देणे आवश्यक आहे. एकदा समस्या निराकरणासाठी उपाय केले की त्यांचा आढावा घ्या. विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा मागोवा घेऊन त्या उपायांची कार्यक्षमता तपासा, असे यावेळी सर्वानुमते ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. 7 नंबरचा विषय मी घेतलेला आहे या ठिकाणी शिक्षक पालक संवाद. माता पालक सभेमध्ये फार महत्त्वाचा असा विषय आहे. शिक्षक पालक संवाद शाळेत अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण तो विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि भावनिक विकासावर थेट प्रभाव टाकतो. शिक्षक आणि पालक यांच्या संवादामुळे विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळवून देणे शक्य होते. याचा परिणाम त्यांच्या सर्वांगीण विकासावर होतो आणि शालेय वातावरणात सकारात्मक बदल घडवतो. शिक्षक पालक संवादाचे महत्त्व विद्यार्थ्यांच्या प्रगतीची योग्य माहिती होते. विद्यार्थ्यांच्या वर्तनात लक्ष ठेवले जाते. विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि भावनिक विकासाला चालना मिळण्यास मदत होते व विद्यार्थ्यांना आपले पालक आणि शिक्षक यांच्यातील संवाद म्हणजे एका प्रकारचे नाते घनिष्ठ असल्याचे समजते व आपुलकीचे वर्तन निर्माण होते, असे आजच्या या सभेतून ठरवण्यात आले व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मी 6 विषय घेतलेले मित्रांनो. आपणास जर अजून 1-2 विषय ऍड करायचे असेल तर आपण करू शकतो. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेत आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय.
ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. आणि या ठिकाणी या पद्धतीने mahe_Decemberसाठी मी माता पालक संघ प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात आपण या व्हिडिओ जाणून घेतलेला आहे. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.